Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथून अठ्ठ्याहत्तर पॅकेट बनावट बियाणे जप्त, कृषी विभागाच्या भरारी पथकाची कारवाई. मारेगाव तालुक्यातील चिंचाळा येथून अठ्ठ्याहत्तर पॅकेट बनावट बियाणे जप्त करण्यात आले आहे. कृषी बियाणे जप्त करण्यात आलेलं आहे. कृषी विभागाच्या भरारी पथकाने केलेल्या कारवाईमुळे खळबळ उडालेली आहे. चिंचाळा येथे बनावट बियाणे विक्री होत आहे अशी माहिती पथकाला मिळाली होती. त्यावरून धाड टाकून एक लाख एक हजार रुपये किमतीचे बियाणे जप्त करण्यात आले. मात्र आरोपी पथकाच्या तावडीतून पळून गेला असून पोलीस अधिकारी आरोपीचा शोध घेत आहेत.
आज दिनांक नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी मौजे चिंचाळा अ, तालुका मारेगाव येथे आम्हाला ज्या गुप्त माहितीच्या आधारे अ, जी माहिती मिळाली त्यामध्ये एक अ, चिकटे नावाचा इसम अ, हा अनधिकृत कापूस बियाण्याचा अ, विक्री करत असल्याचे अम, आम्हाला गोपनीय माहिती मिळाली. त्या आधारे आमच्या कार्यालयाचे प्रभारी कृषी अधिकारी संदीप वाघमारे तसेच तालुका कृषी जे निश निकाळजे साहेब व आमची सर्व टीम अ, जिल्हास्तरीय भरारी पथक तसेच तालुकास्तरीय भरारी पथक यांनी अ, तिथे जाऊन रेड मारून अठ्ठ्याहत्तर पॅकेट अ, जप्त केले. त्या पॅकेट हे सर्व पॅकेट अ, अनधिकृत अ, बियाण्याचे आहे, ज्याला शासन मान्यता नाही, त्याला कुठल्याही कंपनीचं नाव नाही आहे, इतर बाबीसुद्धा नाही आहे आणि B G four B G five असं त्याच्यावर लिहिलेलं आहे. त्याच्यामुळे ते सर्व अ, शासन मान्यता नसून अनधिकृत आहे. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांना स्वतःच्या आर्थिक लाभासाठी हा अ, बोगस बियाणे विक्री करून शेतकऱ्यांना फसवतो आहे, हे आमच्या निदर्शनास आलं आणि त्यामुळे ते आम्ही अठ्ठ्याहत्तर पॅकेट जप्त केले. पाकिटवर अ, किंमत जी आहे ती पंधराशे नव्याण्णव रुपये आहे आणि काही पॅकेटवर अ, किंमत छापलेली नाही. तर त्यामुळे जर हा संपूर्ण पाकिटवरील किंमत व शासनाची किंमत असं एकंदरीत टोटल करून एक लाख एक हजार दोनशे दोन रुपयाचा हा मुद्देमाल आम्ही जप्त केला. आणि अ, सापळा रस्त्यावेळी अ, म्हणजे अ, तिथे कारवाई करतेवेळी अनावधानाने म्हणजे आमची नजर चुकून तो अ, आरोपी हा पळून गे- जाण्यात अ, म्हणजे गेला आहे. तर अ, पोलीस अधिकारी त्याचा पुढील तपास करत आहे आणि आम्ही अ, मारेगाव पोलीस स्टेशन येथे अ, फौजदारी गुन्हा दाखल केला आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.